सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाविजयाचा केला निर्धार, प्रत्येक कार्यकर्त्याला ऊर्जावान नेतृत्वाचा आधार. भाजपा Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित माधवराव चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी, Maharashtra प्रदेश, Maharashtra प्रदेश संयोजक, बुद्धिजीवी प्रकोष्ठ. रस्ते अपघातात अपघातग्रस्त मदत न केल्यास दहा वर्षांची शिक्षा व दंड या नवीन हिट अँड रन कायदा वाहन चालकांच्या विरुद्ध असून केंद्र सरकारनं घेतलेल्या या निर्णयानं चालकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. हा कायदा म्हणजे केंद्र शासनाची हुकुमशाहीच आहे. या शासनानं हा कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी मूर्तिजापूर येथे हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात त्यांनी भाष्य केलं आहे. केंद्र शासनाच्या वतीनं काही दिवसांपूर्वी वाहतुकीच्या नियमांमध्ये मोठा बदल करून हिट अँड रन कायदा लागू करण्याचं जाहीर केल्यानं देशभरात ट्रक चालक, ट्रान्सपोर्ट संघटना आदींकडून याचा निषेध व्यक्त केला जातो. या कायद्याच्या अंतर्गत रस्त्यात अपघात घडल्यास अपघातग्रस्त मदत न केल्यास चालकास दहा वर्षांची शिक्षा व दंड ठोठावण्यात येणार आहे. याचा निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटन सचिव राठी यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर शहरातून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला.
हे जे हिट अँड रन कायदा काढलेला आहे ते कायदा विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या इकडचे ड्रायव्हर कोणी असो, लहान मोठे कोणती गाडी असो, अगर समजा आपल्याशी ॲक्सिडेंट झालेला आहे तर हे कायदा सर्व लोकांना लागू होते, फक्त ड्रायव्हर लोकांना नाही तर आपण जनरल लोकांनाही लागू होते. तर सर्व लोक टू व्हीलर फोर व्हीलर ज्याच्याकडेही असेल त्याला सर्व लोकांना हे लागू होते. तो सर्व लोकांनी याला मदत करायची. हे सरकारच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे कानून आम्हाला मान्य नाही असं आम्ही सांगितलेलं आहे. तर आज आम्ही ते बीजेपी सरकारचा निषेध करत आहोत.
या मोर्चामध्ये शहरातील चालक संघटना, ट्रान्सपोर्ट संघटना, ऑटो चालक संघटनांनी देखील आपला सहभाग दर्शवला. यावेळी प्रदेश संघटन सचिव रवी राठी, निखिल ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष राम कोरडे, मनसूर राही, छोटू मेकॅनिकल शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगळे, मोहम्मद अन्सार आदी वाहन चालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.